Mahayuti चे घटक पक्षातील नेते, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष Sadabhau Khot यांनी Sharad Pawar यांच्यावरती जे आहे तो खोचक आणि जहरी टीका केलेली आहे. शरद पवारांनी 60 वर्षात मराठ्यांना चुना लावला असं जहरी टीका जी आहे ती Sadabhau Khot यांनी केलेली पाहायला मिळाली. Sadabhau Khot हे ज्यांनी जे आहे ते Mahayuti च्या बैठकीसाठी जे आहे ते मुंबईत दाखल झाले होते आणि पत्रकारांशी संवाद साधताना जो आहे तो एकंदरीतच Mahayuti ला कशा प्रकारे अपयश कशा पद्धतीने आणि का अपयश मिळालं यावरती बोलत असताना जो आहे तो Sadabhau Khot यांनी आम्ही कुठेतरी कमी पडलो, संविधानाचा अपप्रचार, संविधान बदलणार असा अपप्रचार जो आहे तो विरोधकांनी केला आणि तो अपप्रचार रोखण्यात किंवा जे अंतर्गत वाद असतील किंवा जे सर्वे असतील त्याच्यावरती आम्ही जो कुठेतरी कमी पडलो असं मान्य करत असतानाच संविधानाला सगळ्यात धोका किंवा संविधानामध्ये सगळ्यात बदल करण्याचे काम जे आहे ते काँग्रेसने केलेलं आहे आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ही निवडणूक जी आहे ती लढवण्यात आली. काही ठिकाणी मराठा उमेदवार जे आहेत त्यांना याचा फायदा झाला आणि या संदर्भात शरद पवारांनी सगळ्यात जास्त जो आहे तो जातीय राजकारण केलं आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो पेटवून धरला. परंतु जे राज्य सरकारने आरक्षण दिलेलं आहे तेच आरक्षण खरं आहे, कारण Sharad Pawar हे मराठा नेता असून सुद्धा जे आहे ते त्यांनी 60 वर्षात मराठ्यांना फक्त चुना लावला अशी टीका जी आहे ती Sadabhau Khot यांनी केलेली आहे. नक्की या मराठा आरक्षणाच्या बाबतीत Sadabhau Khot यांनी पवारांवर कशा शब्दात टीका केलेली आहे आपण पाहूयात.
कांद्याचा प्रश्न होता, दुधाचा प्रश्न होता, संविधानाचा प्रश्न होता. संविधान खऱ्या अर्थानं धोक्यात येईल असा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला, परंतु संविधानाची मोडतोड, संविधानामध्ये नवीन कायदे घुसवण्याचं काम हे सगळ्यात मोठं कुणी केलं असेल तर काँग्रेसनं केलं, हे सांगण्यामध्ये आम्ही कमी पडलो. आणि दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणामध्ये 10% मराठ्यांना आरक्षण हे Mahayuti सरकारनं दिलं, परंतु हे दिलेलं आरक्षण पोरकं राहिलं, त्याला बाप नव्हता. कारण यशाला हजारो बाप असतात, अपयशाला कोणी बाप नसतो, परंतु मराठा आरक्षणाला बाप आम्हाला होता आलं नाही. लोकांच्या समोर तेवढ्या ताकदीनं आम्ही खऱ्या अर्थानं मराठा आरक्षण मांडू शकलो नाही. आणि पवार साहेबांनी तर 60 वर्षामध्ये मराठ्यांना चुनाच लावायचा काम केलं, पण चुना लावणारा माणूस यावेळी यशस्वी झाला ही गोष्ट निश्चितपणानं नाकारून चालणार नाही. आणि म्हणून आम्ही भविष्यकाळामध्ये काही मुद्दा आम्हाला घ्यावं लागतील. आणि मराठा आरक्षणावरती माझी स्पष्ट भूमिका आहे की पवार साहेबांनी जरांगे पाटलांना लिहून द्यावं की त्यांचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातल्या मराठ्याला आम्ही 100% OBCमध्ये आरक्षण देऊ, हे लिहून द्यावं. ते लिहून देऊ शकत नाहीत, परंतु जरांगे फॅक्टरचा सुद्धा तोटा Mahayuti ला निश्चितपणानं झाला आणि पवारांनी कूटनीती या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरली, ते यशस्वी झाले. आणि निश्चितपणानं याचा सगळ्यांचा विचार विचारमंथन निश्चितपणानं आम्ही करू आणि विधानसभेला आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालीच जाऊ आणि ही Mahayuti भक्कम आहे. निश्चितपणानं जनतेच्या मनातला ज्या काही भावना आहेत त्या भावना आम्ही समजावून घेऊन काम करत राहू. शेतकरी
तर आपण बघितलं, Sadabhau Khot यांनी Sharad पवारांवर टीका करताना असं म्हटलेलं आहे की गेल्या 60 वर्षात जे आहे ते Sharad पवारांनी मराठ्यांना चुना लावला, परंतु हा चुना लावणारा माणूस जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाचा जो आहे तो त्यामुळे या निवडणुकीमध्ये जो आहे तो यशस्वी झालेला आहे आणि ही गोष्ट नाकारून चालणार नाही. परंतु जर Sharad पवारांचं सरकार आलं तर त्यांनी मराठ्यांना जे आहे ते ओबीसी मधून आरक्षण द्यावं असं जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांना लिहून द्यावं असं सुद्धा जे आहे ते Sadabhau Khot यांनी म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे जनतेच्या मनात दूषित वातावरण निर्माण करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये जे आहे ते Mahavikas Aghadi ने केलं आहे, परंतु आम्ही मात्र Mahayuti मध्ये कायम सोबत राहू आणि देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊ नये अशी सुद्धा या पत्रकारांशी संवाद साधताना Sadabhau Khot यांनी मागणी केलेली आहे. एकंदरीतच Sadabhau Khot यांनी Sharad पवारांवरती अशी जहरी टीका केल्यानंतर आता Sharad Pawar गटाकडनं याला कशा प्रकारे प्रत्युत्तर दिलं जातं आणि नक्की Sadabhau Khot यांच्यावरती कशा प्रकारे Sharad Pawar गट आक्रमकतेने भूमिका मांडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान ही सुद्धा दिवसभरातील महत्त्वाची बातमी होती. तर या होत्या आजच्या दिवसभरातील 5 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच राजकीय आणि इतर महत्त्वाच्या देशभरातील आणि राज्यभरातील बातम्या या आम्ही तुमच्यापर्यंत जे आहे ते बुलेटिनच्या माध्यमातून घेऊन येतो असो. त्यामुळे अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.